मागासवर्गीय मुला मुलींसाठी शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेशाला मुदतवाढ देण्यात आली असून भंडारा जिल्ह्यातील इच्छुक लाभार्थ्यांनी सहाय्यक आयुक्त कार्यालयात अर्ज सादर करावा असे आवाहन सहाय्यक आयुक्त समाज कल्याण भंडारा यांच्या वतीने करण्यात आले आहे. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाद्वारे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विजाभज आणि इतर मागासवर्गातील विद्यार्थ्यांसाठी चालविण्यात येणारी शासकीय वसतिगृहे आणि शासकीय निवासी शाळेसाठी प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झालेली असून चालू सत्रातील वसतिगृह प्रवेशाची सुधारित वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. भंडारा जिल्ह्यातील इच्छुक आणि पात्र लाभार्थ्यांनी नियोजित वेळेत सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय भंडारा या कार्यालयात अर्ज सादर करावा असे आवाहन सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय भंडारा यांच्या वतीने दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोज सोमवारला दुपारी साडेचार वाजता करण्यात आले आहे. सुधारित वेळापत्रकानुसार सन दोन हजार चोवीस पंचवीस सत्रासाठी ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायचा आहे अशा पात्र विद्यार्थ्यांसाठी ऑफलाईन प्रवेश अर्ज करण्याचा कालावधी दहा जुलै दोन हजार चोवीस असून पहिली निवड यादी अंतिम करणे आणि प्रसिद्ध करण्याची मुदत बारा जुलै आहे. पहिल्या निवड यादीनुसार विद्यार्थ्यांच्या प्रवेशाची अंतिम मुदत अठरा जुलै असून रिक्त जागेवर प्रतीक्षा यादीमधील गुणवत्तेनुसार निवड यादी प्रसिद्ध करण्याची मुदत एकोणीस जुलै आहे. दुसऱ्या निवड यादीतील विद्यार्थ्यांना प्रवेश चोवीस जुलैपर्यंत देण्यात येईल. दहावी आणि अकरावी नंतरच्या अभ्यासक्रमामध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी व्यावसायिक अभ्यासक्रम वगळून आणि B A, B Com, B S C अशा बारावी नंतरच्या अभ्यासक्रमांमध्ये प्रवेश घेतलेल्या पदविका, पदवी आणि M A, M Com, M S C असे पदवीनंतरचे पदव्युत्तर पदवी, पदविका आदी अभ्यासक्रमासाठी व्यावसायिक अभ्यासक्रम वगळून ऑफलाईन प्रवेश अर्ज करण्याचा कालावधी एकतीस जुलै असून पहिली निवड यादी अंतिम करणे आणि प्रसिद्ध करण्याची मुदत पाच ऑगस्ट आहे. पहिल्या निवड यादीनुसार विद्यार्थ्यांच्या प्रवेशाची अंतिम मुदत बारा ऑगस्ट असून रिक्त जागेवर प्र प्रतीक्षा यादीमधील गुणवत्तेनुसार निवड यादी प्रसिद्ध करण्याची मुदत पंधरा ऑगस्ट आहे. दुसऱ्या निवड यादीतील विद्यार्थ्यांना प्रवेश बावीस ऑगस्टपर्यंत देण्यात येणार आहे. ज्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना शासकीय वसतिगृहात प्रवेश घ्यायचा आहे त्यांनी लवकरात लवकर सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय भंडारा येथे संपर्क साधावे असे आवाहन सहाय्यक आयुक्त समाज कल्याण भंडारा यांच्या वतीने दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले आहे.